मानवाची संस्कृती व बहुमुखी विकास यांची ओळख करून घ्या इतिहासातून. सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने खूप मोठा व व्यापकता असलेला विषय म्हणजे आधुनिक जगाचा इतिहास. या विषयासाठी उत्तम व समर्पक संदर्भ अभ्यासणे आवश्यक आहे. यासाठी Ksagar's Publications यांचे आधुनिक जगाचा इतिहास, इसवी सन पंधराशे ते दोन हजारचा कालखंड, सुप्रसिद्ध मूळ लेखक हुकुमचंद जैन, डॉक्टर कृष्णाचंद्र माथुर, मराठी अनुवाद अनिल काळे, संपादन व संस्करण के सागर सर. विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा केसागरीय संदर्भ. या संदर्भाची व्यापक मांडणी याप्रमाणे. विभाग पहिला, प्रबोधन आणि आधुनिक विचार. विभाग दुसरा, आधुनिक राजकारणाचा मुळारंभ. विभाग तिसरा, औद्योगिकीकरण. विभाग चौथा, राष्ट्र राज्य व्यवस्था. विभाग पाचवा, साम्राज्यवाद आणि वसाहतवाद. विभाग सहावा, राज्यक्रांती व प्रतिराज्यक्रांती. विभाग सातवा, जागतिक महायुद्धे. विभाग आठवा, शीतयुद्धे. विभाग नववा, वसाहतींची मुक्तता. विभाग दहावा, ब्रिटिश, फ्रेंच व डच साम्राज्यांचा विलय. विभाग अकरावा, युरोपचे एकीकरण. विभाग बारावा, सोव्हिएत युनियनचे विघटन व एकध्रुवीय जग. हा परीक्षाभिमुख दर्जेदार संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.